राज्यामध्ये विविध बांधकामांसाठी कृत्रिम वाळूचा म्हणजेच एम सँडचा वापर करण्यासंदर्भात धोरण निश्चित झालंय. त्याचा शासन आदेश जारी झालाय आणि या धोरणानुसार एम सँडला प्रोत्साहन देण्यासाठी जिल्हास्तरीय मर्यादा पन्नास वरून शंभर युनिटपर्यंत नेण्याचा हक्क जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलाय. एम सँडच्या युनिट मंजुरीसाठी असलेले शासन अधिकार आता जिल्हाधिकाऱ्यांना बहाल करण्यात आलेत. एम सँड युनिटसाठी दिलेल्या अटींचं उल्लंघन केल्यास परवाना कायमस्वरूपी रद्द केला जाईल.
एमसँडची क्वालिटी जी शासनाने धोरणामध्ये आणली आहे त्या क्वालिटीचंच एमसँड बनवावी लागेल. जर चुकीची एमसँड बनवली तर सहा महिने क्रेशर suspend करतील, जिल्हाधिकारी suspend करतील, त्यांना अधिकार दिला आहे. सहा महिने त्यांचं लायसन्स रद्द करतील. चुकीची एमसँड बनवली आणि चुकीच्या पद्धतीने मार्केटमध्ये विकली तर एमसँडमध्ये क्रेशरला आम्ही बंदी आणू, असाही निर्णय, अशी सुधारणा आजच्या या शासन निर्णयामध्ये केली आहे.